सर्वांना माझा नमस्कार आहे. देवी ब्लॉग मध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजचा दिवस सगळ्यांना खूप खूप छान जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि आता माझी नेहमीप्रमाणे सगळी कामं झाली आहेत, तर लवकर कामं केली. आता वाजले दहा फक्त. आणि अजिंक्यला लवकर जायचे क्लासेसला, त्याची एक्झाम आहे आज, तो साडे अकराला जाणार. त्यासाठी मी आता लवकर लवकर स्वयंपाक बनवून घेते. आणि तो बोलला की आई लवकर बनवून थोडीशी भाजी काहीतरी कर फटाफट. तर फटाफट भाजी होणारी काय, तर अंड्याची भुर्जी ही लवकर होणार. तव्यावर करू देत त्याला दोन तीन अंड्याची, तो जेवून जाईल. मग नंतर आम्हाला दुसरी भाजी करते. आणि कोणती भाजी करणार ते पण तुम्हाला सांगते, सस्पेंड नाही ठेवत मी, आधीच सांगून टाकते तुम्हाला. हरभऱ्याच्या डाळिंब्या करणारे. हरभरा, हरभरा म्हणजे हरभरे, हरभरे नाही, चना डाळ, चना डाळ असते ना, त्याची मी भाजी बनवणार. कशी बनवणार ते तुम्ही नक्की नक्की बघा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की नक्की बघा. आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता मी जाते किचनमध्ये, जास्त बोलत बसले तर अजिंक्य अजून ओरडेल मला, आई लवकर कर म्हणून. चला, अजून एक सांगायचं राहिले तुम्हाला, आज मी बाहेर जाणार आहे मार्केटमध्ये, वालीव मार्केटला. खूप मोठं मार्केट, तिथं फ्रूटचं मार्केट आहे, भाजीपाला, सगळ्या घरातल्या वस्तू छोट्या मोठ्या लागतात, ते सगळं आहे. मी आज जाणार आहे. तर चला मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की नक्की बघा. तर इथे मी चना डाळ अशी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ही भिजत घातली आहे, कारण लवकर शिजणार भिजल्यावर. आणि चपात्या होईपर्यंत की नाही आपली डाळ अशी छान भिजणार आणि लवकर शिजणार. कर
तर इथे आई चपाती करत आहे माझ्यासाठी, मस्त फुगली चपाती.
<laughs> करपली.
<laughs> एवढे चपाती झालेत.
<laughs>
आई इथे आई अंड्याची भुर्जी करणार आहे. मला क्लासेसला आज लवकर जायचं आहे.
हम्म
आता वाजले आहेत साडे साडे दहा. एकदा पायनॅपल ठेवले.
अजिंक्यची एक्झाम आहे, तर अजिंक्य लवकर जाणार आहे, तर त्यासाठी लवकर लवकर स्वयंपाक करून गेले असं.
हो.
तर अजिंक्य मला कांदा बारीक करून देतोय, कांदा टमॅटो. हो ना आजू
हो.
करणार आहे. आणि हे टाकून घेते असं आतमध्ये.
आता उडू.
हा चटके बसायलेत का? असं छान बारीक कांदा करून दिलाय दादानी. ते छान मिक्स करून घेते मी. किती बारीक झालंय ना. आता ह्याच्यात की नाही आपण अंडे टाकूया. हे अंडे आहेत असे, आता हे फोडून टाकते.
हम्म.
<laughs> चम्मचवरच पडला.
मी टाकू का एक?
नको बाबा,
टाकू का?
नको. अजिंक्य हलवतो हे ना आजू, पण मीच केली ना बुर्जी, तू फक्त हलवतोय.
हो. पण ना, काय होतंय?
नीट हलवा.
बघूया.
बघूया. पूर्ण तवा भरला आहे ना.
हम्म.
आणि तुमच्या दोघांसाठीच, मला तर नाही खायची. मार्गशीर्ष महिना चालू, मी नाही खाणार, पप्पाला पण नाही.
मी तर खाणार आहे बाबा.
वा, हे तर ऑमलेटच दिसायला एक प्रकारचं मोठं.
राहू देऊ का असंच?
नाही नाही, खराब लागते. आपल्याला बुर्जी बनवायची आहे ना. इथं बुर्जी आपली तयार आहे आता, है ना जो?
दे लवकर, दे लवकर.
हो चल. आता ही बुर्जी की नाही फिफ्टी फिफ्टी करते, म्हणजे मयुरीला अर्धी आणि अजिंक्यला अर्धी. आजू देऊ ह्याच्यात
दे कशात पण, मला काय नाही.
बघ. बस जास्त आली तुला.
हो बस बस. येऊ दे मला, मला भूक आहे. अरे
महिला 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 पण आवडती ना. चल चपात्या देते मोडून.
हा ते पण आहे.
हे अशा चपात्या आमच्याकडे अशा मोडतात, मोडतातच बोलतात ह्याला. मोठे आहेत ना त्यासाठी, छोटे फुलके असल्यावर त्याला मोडायची गरज नाही. चला आजू आता तयार आहे.
हो.
मयूरचा असा अभ्यास चालू आहे सोप्यावर. काय मज्जाच मज्जा आहे ना स्कूलची सुट्टी.
काय मज्जा आता, काय अभ्यास तर संपला माझा आजच्या दिवसाचा, पण टीव्ही आहे ना नाही चालू केली अजून.
ए टी व्ही नाही लावणार मी, अभ्यास कर.
स- आता तुम्ही तरी कमेंट्स मध्ये सांगा की आईला सांगा की टीव्ही चालू करायला, टीव्ही चालूच नाही तर
नाही लावणार मी टी व्ही. नाही नाही टी व्ही नाही लावणार, बिलकुल नाही. कशाचा अभ्यास करायली?
तर जॉमेट्रीच आहे.
मॅथ मॅथ हँडरायटिंग बघा कसली आहे हिची. मला तर बिलकुल आवडत नाही हिची हँडरायटिंग.
माझ्या आहे.
हां माझ्या दादाची लई छान आहे या. तर इथे डाळ आपली छान भिजली आता, बघू शकता एकदम हे तुकडा होतोय. आता ह्याची आपण भाजी करून घेऊ, साधी सिंपलच एकदम. तर इथे कांदा लसूण अद्रक असं टाकले मी सगळं. आणि इथे आहे टमॅटो, हे टमॅटो सुद्धा टाकणार आता. आणि खोबरं सुद्धा टाकायचं आपल्याला. खोबरं टाकल्यावर की नाही खूप टेस्ट छान येणार. असं खोबरं टाकणार मी, जास्त नाही, आपल्याला भाजी थोडीच करायची आहे ना, तर थोडंच. जास्त टाकल्यावर पण चव त्याची वेगळी लागते, मग गुळमट होतं. आपल्याला गोड भाजी नाही करायची, आपल्याला झणझणीत तिखट अशी करायची. तर इथे छान असे मसाले टाकून घेतलेत मी
नाव सांग.
छान. काय नाव सांगू, साधेच आपले घरचा मसाला, धने पावडर, लाल तिखट, हळद, मीठ, हे असं एवढं. आता आपण ही डाळ टाकूया, आपण आतमध्ये टाकून घेऊ अशा सगळ्या. तर हे सगळं आतमध्ये टाकून घेतलं मी, बघू शकता किती छान कलर आलाय. आता याच्यात थोडंसं पाणी टाकू आपण.
बस छान गरम पाणी टाकायचं आपल्याला, थंड पाणी नाही. बघा किती छान दिसायली. आता ह्याला आपण झाकून ठेवूया असंच. आणि एक उकळी आली ना बघू. इथं भाजी आपली तयार आहे आता, अशी छान एकदम बघू शकता. हे डाळ सुद्धा शिजली आहे, त्याच्यात आपण कोथिंबीर टाकू आता. एकदम भारी, खूप दिवसानंतर बनवली, भारी एकदम. आणि इथे एक केळी आहे, हे बघा, ह्याचं शिकरण बनवायचं आहे मला. पिकलेली केळी आहे ना, कुणीच खात नाही आहे, त्यापेक्षा आता शिकरण बनवते चपातीसोबत खायला. आता भाजी तुम्हाला याच्यात मी ओतून दाखवते डिशमध्ये, बघू शकता किती भारी दिसायली. चला आता आम्ही जेवण करून घेतो. पिकलेली आता एक काढून घेते मी, दोन वाटेच करणार मयूरच्या पप्पाला आणि मला. तर असं ह्या हाताने कुस करून घेते <laughs> एकदम असं. आणि ह्याच्यात साखर आणि दूध टाकू आपण थोडं. इथं आपलं शिकरण तयार आहे आता हे असं. आणि इथे बीट सुद्धा घेतलं मी खायला, खूप दिवस झालं सलाद खाल्लंच नाही. तर आता आमचे जेवण हे झाले. आणि डाळिंबे कशा झाल्या मयुरी?
छान होतं.
हरभऱ्याच्या डाळिंबे बोलतात आमच्या इकडे.
पण किती पण तू छान बनवते, जे तू वरण करतेस ना तुरीचं, ते मला लय आवडतं.
आणि हिला तुरीचं वरण माझ्या हातचं खूप खूप आवडतं आहे की नाही?
एवढं आवडतं ना, म्हणजे ना काय पण माझ्या समोर ठेवू आपण, म्हणजे काय पण पनीर टिक्का वगैरे मी तेच खाईल.
खूपच. हा काही ठेवा बरं ठीक आहे. आणि आता आम्ही जातोय मार्केटला. वालीव मार्केट आहे, ईस्टला आहे आणि आम्ही वेस्टला राहतो.
हं.
आणि इथं की नाही कांदे बटाटे एवढे महाग झालेत ना, लसूण. तर मी विचार केला की आता ह्या वेळेस जाऊनच येते, खूप दिवस झाला गेली नाही. तिकडे जरा लसूण कांदे स्वस्त भेटतील, इथं तर खूप महाग आहे. अडीचशे तीनशे रुपये किलो लसूण आहे इथे, माहिती आहे का मयुरी?
हम्म.
कांदे पण पन्नास साठ रुपये किलो झालेत वसईला. तर तिकडे बघते थोडा तरी फरक असणार आहे दहा पंधरा रुपयाचा. असं आपण मिडल क्लास आहे तर आपण दहा रुपयाला सुद्धा बघतो की नाही, दहा रुपये कुठे वाचत असले तर, आहे की नाही? आणि मयुरीच्या पप्पाला सुद्धा टाइम आहे तर बोलले आपण बाईकवरच जाऊ, ऑटोचे बी पैसे सेव्ह होतील, वाचतील, आहे ना?
मराठी
तर आम्ही जातो आता. आणि हे वेणी मयुरीची मी अशी घातली एकदम स्टायलिश, बघू शकता. काय घे या वेणीचं नाव काय मलाच माहित नाही.
नाही माहिती.
हे बघा अशी पंजाबी कुडीसारखी एकदम घातली आहे. आणि तिला आता तेच तेच कपडे घालणार दोन तीन दिवस, तिला कंटाळाच येत नाही.
नाही, हा म्हणजे ना एकदा ते काढले कपडे ते.
एकदा बाहेर काढले ना कबडमधून मग तीच घालते, मग द- पुढच्या हप्त्यात आता ठेवून दिला धुवून व्यवस्थित, मग दुसरे घालणार. असं आहे तिचं वेगळंच आहे नौटंकी. चला आम्ही जातो ना आता, डायरेक्ट भेटतो मार्केटमध्ये. आणि खूप गर्दी असणार आहे. मी तर मास्क सुद्धा लावणार आहे माहिती आहे का, कारण की डस्ट खूप आहे.
आज संडे संडे तर खूप गर्दी असते.
हां डस्ट खूप असते. चला, आणि ऊन पण खूप आहे बरं का. रात्री थोडी थंडी आहे ना, आता दिवसाने एवढं ऊन लागते ना, चटके बसतात अक्षरशः असे.
चला तर आता आम्ही आलो आहोत एक इलेक्ट्रॉनिक स्टोअरला, कारण हे जे मोबाईलमधून मी ब्लॉगिंग करते ना, ह्याला आपल्याला ग्लास बसवायचा, तर प्रॉपर ग्लास बसवणार आहे त्या मोबाईलला. हां, तर बसून घेऊया. तर हे असं स्टोअर आहे, इथं सगळे इलेक्ट्रॉनिक्सचं सामान, फ्रीज वगैरे, वॉशिंग मशीन्स पण, आयफोन हे सगळे सुद्धा आहे तिथं. आणि मग इथं मोबाईल कलरसुद्धा आहे, मोबाईल कवरसुद्धा आहेत.
वालीवला राहते मला मराठी यायलाच पाहिजे.
का ते मोबाईलला काच बसवणार आहेत, तर बसून घेऊया. इथं आहे आई, आई इथं आहेत पप्पा.
बोलना मार्केटमध्ये खूप गर्द आहे है ना मयुरी? खूप गर्द आहे, गर्दा गर्दी. जातो पुढे. वीस रुपये अर्धा किलो, वीस रुपये पाव.
आई इथं कांदे घेते बसून, वेचून वेचून काढते.
खूप गर्दी आहे, बघू शकता. इकडे साड्याचा स्टॉल आहे सगळा.
जोड़ी लेके जाओ पाँच सौ में.
इथं कुर्ते किती छान आहे. इथं कुर्ता आवडलाय, कुर्ता घ्यायचा म्हणे. आता काही करते या खर्चा, बघते आवडला तर घेईल, नाही तर नाही.
चल आई चल.
सरक साईडला हो असं घ्यायली इथं मयुरी. आता चाललो होतो आता आम्ही घरी. रस प्यायचा म्हणे हिला उसाचा. आता कसा आहे भारी तर झाला ऊस पेन आहे की नाही? मयुरीला लय मार्केट आवडलं आहे की नाही? लहानपणी घेऊन येत होते मयुरी तुम्हाला मी. हा घेऊन येत होते. चला आता घरी जातो आता. पेला पेला ऊसाचा रस कसा वाटला? किती गोड होता ना, लय गोड होता ऊसाचा रस. बापरे, मध्ये लिंबू पण टाकलेलं, भारी एकदम.
तर आम्ही आलो घरी, येऊन अर्धा तास झालं, बसलो थोडं, हातपाय धुतले, फ्रेश झालो, कारण खूप डस्ट होती बाहेर. आणि मी की नाही मास्क काढून ठेवला नाही तर सोप्यावरच विसरून गेले मास्क, असं झालं. आणि जास्त फिरलोच नाही माहिती आहे का, म्हणजे अर्धच मार्केट फिरलो, कारण मला शिंका येत होत्या, खूप धूळ होती ना, डस्ट एवढी होती ना विचारू नका, रश पण एवढा होता, क्राऊड विचारू नका भरपूर. त्यासाठी अर्ध्या ह्याच्यातूनच आलो आम्ही. मयुरीश पप्पा म्हणले नको बाबा तुला शिंका येतात अजून सर्दी होईल आहे की नाही, त्याच्याने वापस आलो. आणि मयुरी आता फ्रेश होते, हातपाय धुते चांगले. आम्ही तुम्हाला दाखवते सामान काय काय आणलंय ते. ते असं सामान घेऊन आले. मयुरी तर चेन घालायली, असा चेन खूप फॅशन निघाली आता याची. हे असं तुम्हाला दिसतंय का नाही काय माहितीये बघा, हे असं ए हे पायात घालायचं असं, तिला एक आणि मला एक, बोलली काय दोन घे. ते बघा हिनं घातलं पण एकच जोडी आहे.
दोन नाही, एकच आहे ते, एक जोडी. हा,
तर हिनं असं हे घातलं पायामध्ये छान एकदम.
मला घुंगरूवाला पाहिजे होतं, छान वाटत ते
ए घुंगरूवाला नाही ते आता छान नाही वाटत, मला नाही आवडत.
वाटत.
तर गेलते मी कांदे आणायला फक्त, केवढा पसारा घेऊन आले बघा, एवढा खर्च होते मार्केटला गेल्यावर विचारू नका. काय सांगू. आजू दरवाजा लाव, मच्छर येत आहेत. आजू
हा,
जाळी बसवलेली आहे ना.
मच्छर ते दरवाजा लाव बरं. जा जा, काय नाही होत, जा, पाय दिसतील तुझे, तू नाही दिसणार.
लंबू
जा निकलो उधर.
लंबू होने का फायदा.
तुम्ही जाऊन आले.
हो आम्ही जाऊन आले, गेला जलनच होती माहिती गेला, सहनच होत नाही आम्ही कुठे गेला की.
ऐक, मी कुठे गेल्यावर सहन होत नाही.
हे बसू की. आणि मयुरीचे की नाही हाताला इंजेक्शन दिलं टिटीचं स्कूल मधून, ते हात खूप दुखते आणि गलतीने तिथेच लागते माहितीये का तिला.
गलती नाही मुद्दा म्हणून
नाही नाही मुद्दाम ना. आता तुम्हाला दाखवते काय काय खर्चा मयुरीने केला एक्स्ट्रा. हे चेन आणले का हे असले फालतू, आता किती दिवस जातात काय माहिती. हे दिसायला तर खूप सुंदर दिसायले तर टिकतील म्हणे.
टिकेल
आणि हे मयुरी असा खर्च करते एवढा, काय सांगू तुम्हाला. आणि हे मयुरीला आवडलं आता हे असं, हे छान आहे, मला पण आवडला. आणि तिला परफेक्ट यायला माहिती का, मेजरमेंट एवढं परफेक्ट आलंय ना, शोल्डर वगैरे एकदम परफेक्ट आलाय तिला, काहीच करायची गरज नाही याला. हे असं एकदम तिने घालून सुद्धा बघितलं बरं का, असे छान आहे. आणि कितीला असेल फक्त फक्त अडीचशे रुपये. किती? फक्त अडीचशे रुपये. एवढा छान आहे ना, रिऑन कपडा आहे हे, गरम सुद्धा नाही होणार माहिती का ह्यानी. एवढा खूप छान घातले होते, एवढा सुंदर दिसतोय ना. बोलली आई घे ना ना, रेड कलरचा प्लाझो सुद्धा आहे तिला, म्हणजे माझाच आहे आता मी घालत नाही तर तिलाच दिलाय मी घालायला. असं खूप छान खूप छान दिसतोय हा. फक्त अडीचशे रुपये बघा, अडीचशे रुपयामध्ये काय येते, तिचा टॉप सुद्धा येत नाही अडीचशे रुपयाला. नाईट अडीचशे नाही, अडीचशेच्या पुढे लागतात मयुरी.
येता येत
ते असे डेली यूजचे येतात.
अयो यार, ते नको प्लीज.
तिथंच हात चाललाय. अगं मला बोलायचं होतं, असं डेली यूजचे शर्ट येतात.
ते पण इथं पण करू शकत होते, इथंच का बरं केलं?
आणि तिने असा एक बॉक्स घेतला तिचं सामान ठेवण्यासाठी, हे असलं असलं सामान ठेवण्यासाठी. आणि हा फक्त तीस रुपयाला. आणि ही एक पायपुसणी एक घेतली, ही पण तीस रुपयालाच फक्त, जास्त महाग नाही. त्यासाठी ते बाजार परवडतो माहिती का, खूप स्वस्त भेटतं सामान तिकडे. हे बघा, हे हिनं फ्रीजचं कवर घ्यायला लावलं असं मयुरीने.
मी नाही घ्यायला लागलं, ते घ्यायचंच होतं पहिल्यापासून.
आणि घ्यायचंच होतं पण मला वाटतं कशाला गर्दा उगी, घराचं आधीच घर छोटं, त्या फ्रीजवर अजून सामान, मग ह्याच्यात आपण अजून सामान ठेवणार, गर्दा करणार आहे की नाही ह्या या बॉक्समध्ये असं असं हे. आणि हे शंभर रुपयाला भेटलं. मला काही एवढं आवडलं नाही, पण ठीक आहे, मयुरीला आवडलं तर.
आई, ते फ्रूट वाला असं ना, ते बकवास दिसते, बच्च बच्चू असं दिसतंय.
हा फ्रूट फ्रूट वाला होतं, खूप सुंदर होतं का मयुरी, असे फ्रूट होते सगळे.
हा, बच्चूंसारखे दिसतंय. आणि आमचा फ्रीज याच कलरचा, मग मॅच होण्यासाठी एक हे घेतले.
आणि कांदे मला खरं सांगते खूप स्वस्त भेटले हा. इथं आहेत पन्नास साठ रुपये किलो, तिथं फक्त मला तीस रुपये भेटले. बघा किती छान कांदे आहेत ना. आणि मयुरीचे पप्पा काय बोलले की ओले कांदे तर जास्त घेऊ नको, टिकणार नाहीत म्हणे. असं असतंय का, मला तर नाही माहित बाबा. हे बघा किती छान कांदे आहेत हे. मग मी पाच किलो घेणार होती तर मी तीन किलोच घेतले नव्वद रुपयाचे, नाही तर दीडशे रुपयाचे पाच किलो एक महिन्याच्या वर गेले असते. आम्ही जास्त कांदा नाही खात, फक्त पोहे आणि खिचडीला मी जास्त यूज करते.
चिकन मटन.
भाजी चिकन मटन तर आठ दिवसाला असते ना मयुरी, पोहे पोह्यालाच जास्त लागतो, बाकी कशाला नाही. किती सुंदर कांदे आहेत बघा. आणि मी चार दिवसाखालीच आणली होती एक किलो कांदे पन्नास रुपयाचे.
दादा इथे ये,
असे का बोल. तर हे एक आणलं असं, आणि ते शेपूची भाजी, आणि ते
ये ना.
काय झालं?
गवारच्या शेंगा आहेत अशा.
ये.
हे बोरे खूप आवडतात मयूरच्या पप्पाला, काय सांगू ना, त्याचा काय धिंगाणा चल काय माहीत. आणि हे बॉक्स राहू दे. आणि हे बघा, हे बोर एवढे भारी लागतात ना, ये ना आजू बस इथे.
नाही.
हे बोर एक असे घेऊन आले. आणि हे मटार एक खूप स्वस्त भेटले, वीस रुपये किलो का नाही नाही चाळीस रुपये किलो भेटले.
पाव किलो.
ते एक किलो एक मटार घेऊन आले. आणि अजून हा हिरव्या मिरच्या आपल्या गावाकडल्या सारख्या भेटल्या हिरव्या मिरच्या, आणि एकदम तिखट आहेत ह्या. हे बघू शकता तुम्ही अशा आहेत, लय भारी मिरच्या. आता ह्याचा की नाही दोन तीन दिवस आता ठेसाच बनवणार, ठेसा भारी लागतो एकदम. तिथं खाऊन पण बघितली मी, ठसका येतोय बघा, उघडलं तर ठसका येतो है ना.
ठसका येतोय.
माझ्या सासूबाईला त्याचा ठेसा एवढा आवडते ना विचारू नका, भयानक.
मला लसणाच्या शेंगा
आणि ह्या एक मला शेंगा भेटल्या, ह्या खूप मला आवडतात. म्हणजे काय मी खूप दिवस झाले याची भाजीच खाली नाही. या वालाच्या शेंगा अशा बघू शकता तुम्ही, खूप भारी भाजी लागते ती, एवढी भारी ना माझ्या आईला तर एवढी आवडत होत्या, ती नाही आता. आणि एवढी भारी भाजी करायची नाही माझी, विचारू नका एवढी.
हे दाखव ना.
मयुरीला पण आवडते ही भाजी आहे ना मयुरी? तशी तर माझी मुलं सगळीच खातात भाजी, असं काही नाही. सगळं आणि आणि लसूण एक आणला, लसूण खूपच महाग आहे.
काल पप्पा पार्टीला गेलताय, पार्टीहून आल्या म्हणजे पार्टीला जातात तर काय ना काही घेऊनच येतात कचरा.
हा. काल पार्टी होती, कचरा नाही ग, कचरा आहे का हा?
हा
बघा किती हेवी बॉटल आहे, मस्त बॉटल भेटली.
मस्त कंपनीची बॉटल आहे.
आणि काल
कचराच बोलू शकतात, असले हजारो पडलेत आपल्या घरात.
शांत बस हे, शांत बस म्हणजे का बर कचरा मग नको ना यूज करू आणि इकडे आहे की नाही कचरा बोलते ना.
दे मग, दे मी यूज करतो दे.
आले आले तर बोलली आई मी घेऊन नेणार आज स्कूलमध्ये नेणार, पण स्कूलला सुट्ट्याच लागल्या तर काय करणार.
दे मी यूज करतो.
मला आवडला.
तू ये इथं कॅमेऱ्यामध्ये ये, मग तुला देते.
बघा ना येते बघ.
हा ये इथं कॅमेऱ्यामध्ये बस इथं.
मी सोफ्यावर बसणार आहे.
ते असं आहे, खूप छान आहे. काल त्यांची पार्टी होती कुठेतरी, ते एरोलाइट ठीक ब्रँड कंपनी आहे, त्या कंपनी हा
अरे रोलाइट नाहीये, एरेल डाईट, एरेल डाईट
काय बी असो काय करायचं
R L D light,
celebrating एरेल एरेल डाईट येते.
झालं मग काय नाही, बघू शकता सगळं रिकाम आहे.
R L D light.
एरेल डाईट,
तर असं असं झालंय. आणि लसूण तर खूपच महाग आहे, काय करणार ना.
एरेल डाईट आहे.
साठ रुपये पाव भेटला मला लसूण.
Celebrating seventy five years ना.
ठीक आहे जाऊ दे आता. ते एवढासा बाजार घेऊन आले, हे कुर्ता अजून काहीतरी आणले का मयुरी?
आ
यांचा धिंगाणा चालू आहे. आणि मयुरीला एवढा बाजार आवडला ना, आणि लहानपणी खूप नेलेला आहे यांना. म्हणजे मी तिकडं कुठं राहत होते तिकडे झोपडपट्टीला म्हणजे चॉलमध्ये राहत होते ना.
मोय मोय मोय
शांत बसा मला बोलू द्या ना.
बाय बाय.
तर त्या पिरियडला मी खूप आठ दहा दिवसा म्हणजे पंधरा दिवसाला जातच होते मार्केटला. तर ठीक आहे मग हे असा पसारा आणला, एवढा खर्चा केला मयुरीने.
मी चाललो.
फक्त मला कांदीच आणायची होती. आणि आम्ही मोबाईलच्या दुकानी गेलो आणि माझ्या कवर मोबाईल घेतलाय ना त्याला की नाही कवर म्हणजे वरून हे रे हा ते बसवलं.
कवर बसवलाय मस्त, स्क्रीन गार्ड.
कसा धिंगाणा करायला ना, किती मोठी झाली तरी बघा कशी येत आवाज करायला ते की नाही मला बोलायला सुद्धा देत नाहीत अशीच पोरं बघा.
हाँ हम तो तेरे लिए छोटे बच्चे हैं.
हे बघा ते असं म्युझिक वाजवायली आता. त्या मोबाईल मध्ये गेलो मग कवर बसवलं एकदम, मग घेऊन आलो.
ते ब्लॅक पिंक ब्लॅक
तर मयुरीचे पप्पा होते जास्त, त्यांनी फिरू दिलं नाही मला. आणि अर्धच मार्केट फिरलो आम्ही माहितीये का, अर्धच मार्केट, कारण एवढी डस्ट होती ना विचारू नका किती डस्ट होती मयुरी.
यायचं पूर्ण फिरून.
अरे मला शिकायत होत्या मग सर्दी झाली असती.
मास्क घालायचं, मास्क घालायचं.
मास्क घरीच राहिलं माहितीये का. आजी किती कोण बोलतोय. हा ते
हे घे तुमचं मास्क, हे बघा, हे बघा आईचं मास्क घे.
मेरी जान है, मी बाहेर घालून जाते बाबा आता. आणि आता काय बोलतात की करोना पण येतोय म्हणे, कसला करोना येतोय काय येतोय कसला पण.
कोरोना नाही, झॉम्बी व्हायरस, झॉम्बी व्हायरस
शांत बस नालायक.
हा
येणार, एक दिवस येणार.
एक दिवस येणार मग तुम्ही वाचताल का?
बन झॉम्बी, बन झॉम्बी.
आम्ही तरी लाईफ जगलात.
तुला मी चावले ना आता बन झॉम्बी.
पागल झालेत आजकालची पोरं की नाही, नेटफ्लिक्स बघून पागल झालेत खरं सांगते मी.
मला फसा द्यायचं सेकंड सीझन येतोय.
आपलं की नाही दूरदर्शन हो- ए, चुप. आपलं की नाही दूरदर्शन होतं ना, ते सगळ्यात बेस्ट होतं माहितीये का? एवढं छान होतं. शनिवार रविवार फक्त पिक्चर असायची, कार्टून असायची. मग दुसऱ्या रविवारी तुमच्या काळात काय तुम्हाला खराब करून टाकले नेटफ्लिक्स काय काय अमेझॉन, पुन्हा कोणकोणते आहेत?
आमच्या काळात आता नेटफ्लिक्स आहे आमच्या काळात आता. YouTube,
ते अमेझॉन मिनी टीव्ही आहे.
अमेझॉन मिनी टीव्ही का?
Amazon Prime.
कसले कसले Series यायला तर बकवास एकदम काय रे.
लय भारी.
आ
K dramas, K dramas,
बघा पागल झालेत. बरं ठीक आहे मग.
Squid Game.
तर आजचा असा व्हिडिओ होता, तर आवडला तर नक्की नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू नंतर, भेटू
आ
Bye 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 bye.
नंतर.
bye bye bye.
mask घालते मी.